श्रीरामपूर बाजारपेठ संपूर्णतः बंद ठेवण्याचा विस्थापित व्यापाऱ्यांच्या समन्वयार्थ शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी हा निर्णय घेतला आहे. अतिक्रमणात हटवलेल्या व्यापाऱ्यांचे त्वरित पुनर्वसन करावे, तसेच जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात 5 फुटाची जागा द्यावी, या मागणीसाठी व्यापारी हे आमरण उपोषणाला बसले आहेत. मात्र आता त्यांची तब्येत खालवत चालली आहे. श्रीरामपूर नगरपालिकेत अतिक्रमण हटवले पण विस्थापित व्यापाऱ्यांचे पुनर्वसन केले नाही, त्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीचे संयोजक सुभाष दादा त्रिभुवन आणि मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये यांनी प्रशासनाला निवेदन दिले. व्यापाऱ्यांना तातडीने योग्य पर्याय देण्यात यावा अशी त्यांची मागणी आहे. अतिक्रमण काढल्याच्या तणावाखाली 2 व्यापाऱ्यांचा मृत्यू श्रीरामपूर शहरामध्ये झाला असून संदीप साबुद्रा आणि सायराबानू आतार या व्यापाऱ्यांच्या कुटुंबांना आर्थिक मदत द्यावी अशी ही व्यापाऱ्यांची मागणी आहे. व्यापाऱ्यांच्या या संघर्षाला आता संपूर्ण श्रीरामपूर बाजारपेठेने पाठिंबा दिला आहे. आज सकाळी 11 वाजता गांधी पुतळा जवळच व्यापारी संघटना आणि पक्ष कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून विस्थापित व्यापाऱ्यांना या ठिकाणी पाठिंबा दिला.
कोर्टाच्या आदेशाच्या नावाखाली या ठिकाणी श्रीरामपूर नगरपालिकेने अतिक्रमण काढून या ठिकाणचा व्यापारी उद्ध्वस्त केला आहे. तर त्या व्यापाऱ्याला न्याय मिळाल्यासाठी आम्ही या ठिकाणी 12 फेब्रुवारीपासून धरणे आंदोलन आयोजित केले होते, परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारची आंदोलनाची दखल न घेतल्यामुळं 19 फेब्रुवारीपासून आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. आज 3 दिवस झाले या ठिकाणी व्यापारी लोकांची तब्येत खालावलेली आहे, म्हणून या ठिकाणी श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीच्या वतीनं श्रीरामपूर बंदची हाक दिली होती. तर त्या श्रीरामपूर बंदला या ठिकाणी सर्व व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद ठेवून या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आता या ठिकाणी माझी सरकारला आणि नगरपालिकेला एकच विनंती आहे का तुम्ही या ठिकाणी पुनर्वसन करणार असा शब्द दिलेला आहे, परंतु पुनर्वसन करताना त्यावेळेस करताना पण आज रोजी या ठिकाणी सर्वसामान्य जो व्यापारी आहे त्याची पोट भरण्याची पंचायत झालेली आहे. त्याच पद्धतीने त्याची आरोग्याची समस्या असेल, त्याच्या कर्जाचा डोंगर असेल, त्याच्यातून सावरण्यासाठी त्याला रोजीरोटी मिळणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी आम्हाला नगरपालिकेकडे विनंती आहे का आम्हाला तात्पुरत्या स्वरूपात 5 फुटाची जागा द्यावी, तर त्यासाठी आमचं या ठिकाणी उपोषण आहे. जर समजा त्याला या ठिकाणी पुनर्वसन करून तात्पुरत्या स्वरूपात 5 फुटाची जागा दिली नाही तर या ठिकाणी आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडणार आहोत. कारण या ठिकाणी आपण बघितलं का एक तर धंदे नाही आणि धंदे नाही त्याच्या दुकान उद्ध्वस्त केली. या लोकांनी या वयामध्ये कामधंदा करायचा कुठला, कुठं कामाला जायचं, पोटं भरायचे कसे, आपल्या लेकरा बाळांना शिक्षण द्यायचं कसं, म्हणून या ठिकाणी सरकारने गांभीर्याने घेऊन या ठिकाणी त्वरित न्याय द्यावा अशी या ठिकाणी आमची श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीच्या वतीनं विनंती आहे आणि इशारा देखील आहे.
श्रीरामपूर शहरामधील या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी जे आज 9 ते 10 दिवस झाले उपोषण सुरू केलं, आंदोलन सुरू केलेलं आहे. तर आता 21 तारखेपासून त्यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. त्या उपोषणाला आमचा भारतीय लोकसेना जाहीर पाठिंबा देतो. आज जे श्रीरामपूरच्या व्यापाऱ्यांनी श्रीरामपूर बंद ठेवलेलं आहे, या बंदमध्ये जी मागणी आहे की श्रीरामपूर छोटे मोठे जे व्यापारी त्यांना 5 फूट जागा देण्यात यावी, ही मागणी रास्त आहे. आणि श्रीरामपूरचा आज पूर्णपणे गोंधन रोड, संगमनेर रोड, नेवास रोड बघितलं तर आज सगळं श्रीरामपूरचं वाटोळं झालं दिसतं. श्रीरामपूर आला तर असं वाटतं श्रीरामपूर नाहीच आहे, अशी परिस्थिती झालेली आहेत. आणि श्रीरामपूरमध्ये मोठ्या मोठ्या कारखान्याने धंद्याने राहिलेले जे आज छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचे जे आज उपासमाराची वेळ आली, ही अत्यंत गंभीर बाब आहे. आणि म्हणून या व्यापाऱ्यांना 5 फूटसाठी पोट भरण्यासाठी जागा मिळावी या रास्ते मागणी शासनाने याकडे लक्ष द्यावा. ही मी एवढंच बोलतो, थांबतो.
पालिकेने जे 27 तारखेला आमचं दुकानीवर जे बुलडोजर चालवले, त्याच्यानंतर नगरपालिकेचं श्रीरामपूरमध्ये म्हणजे मेन मार्केटमध्ये कुठंही कोणत्याही प्रकारची त्यांनी कारवाई केली नाही. तर मी असं गृहीत धरते का श्रीरामपूर नगरपालिकेने आमच्यासोबत दुजाभाव केलेला आहे का? कारण त्यांचं म्हणणं असं आहे का हे हायवे आम्हाला मान्य हायवे, तर हायवे एका साईडने होत नसतं, हायवे दोघं साईडने होत असतं. आमची जर 50 फूट घेतली तर गुरु नानक मार्केटची 40 फूटवर हद्द का थांबली, हा प्रश्न आमच्या सगळ्या व्यापाऱ्यांचा आहे. मग सीओ साहेबांनी स्पष्ट करावं का तुम्हाला आमच्याशी काही पर्सनल काय त्यांची हे होती का, तुम्ही दुजाभाव आमच्यासोबत का केलेले? त्यांनी स्पष्ट इथं येऊन आम्हाला ती मार्किंग दाखवावी का आमचं कसं अतिक्रमण होतं आणि त्यांचं अतिक्रमण का नाहीये, ते आम्हाला स्पष्ट करून द्यावं त्यांनी. आणि श्रीरामपूरमध्ये अजून समोरची पण जागा आहे, ते 40 फुटात येऊ राहिली, ते का त्यांनी काढलं नाही? हे समोरची इथं जागा आहे ते 40 फुटात आहे, मग ते काढलं नाही. मग आमची मागणी रहित आहे ना, म्हणजे ते आहेत त्या जागेत आहे, तुम्ही त्यांना स्टे केला आहे, तुम्ही थांबा, तुमचं उदरनिर्वाह जोपर्यंत आम्ही तुम्हाला दुसरे गाडी देत नाही तोपर्यंत तुम्ही तिथं राहा. मग आमची एवढीच मागणी आहे का 5 फुटाची मागणी आहे आमची, फक्त काही जास्त नाही आहे, 5 फूट. आणि तेही आम्ही म्हणतात तात्पुरत्या स्वरूपाची द्या, का आम्ही तिथं तुम्हाला लेखी मागून राहील का आम्ही कायमस्वरूपी तिथं बसणार आहे. 5 फूट आम्हाला खूप झालं आमचं तिथं कारोबार चालवण्यासाठी, तेवढी मागणी आमची पूर्ण करा. आणि जर ही मागणी पूर्ण त्यांनी करत नसेल तर पुढचं पाऊल आम्ही उचलू, आम्ही इथं आमचं जीवन संपवून टाकू, बस. ह्याच्या पुढे आम्ही निराश झालेलो, आम्ही काही करू शकत नाही.
श्रीरामपूर सिटी पोलीस स्टेशन लाईनला आमचे 40 वर्षापासून किराणा आणि मसाल्याचे दुकान होते. माझे बंधू स्वर्गीय संदीप साबद्रा यांना गाळ्याचे अतिक्रमण झाल्याने याचे टेन्शन येऊन त्या धसक्याने त्यांचे मृत्यू झाले.
तरी आम्हाला पुनर्वसनासाठी 5 फुटाची जागा देण्यात यावी आणि आमचे उदरनिर्वाह चालावे यासाठी आमची कळकळीची विनंती आहे. त्यांनी पुरं अतिक्रमण करून आम्हाला पुरं संपून टाकलेलं आहे. आम्ही त्या भरोश्यावर आज चालू होतं आमचं घर. आमचे बंधू पण गेल्यामुळे कोणी राहिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला पुनर्वसनासाठी 5 फुटाची, परत एकदा सांगतो, 5 फुटाची जागा देण्यात यावी एवढीच कळकळीची विनंती. आज आमचा आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आम्हाला काही बरं वाईट झालं ते नगरपालिकेची जबाबदारी राहणार हे आम्ही लिहिलेले आहे. आणि याच्यानंतर आम्ही अजून पुढचं पाऊल उचलण्यास तयारी करत आहोत, एवढं लक्षात घ्यावे.
आम्ही सर्व व्यापारी बंधू, सर्व इथं सिटी पोलीस स्टेशन समोरील सर्व दुकानदार, आम्ही इथं गेल्या 50 ते 55 वर्षापासून व्यवसाय करतो. आमच्या पिढ्याना पिढ्या इथं व्यवसाय करताय. आम्हाला इथं कमीत कमी फक्त 5 फुटाची तात्पुरत्या स्वरूपात जोपर्यंत आमचं पुनर्वसन दुसऱ्या जागेवर होत नाही तोपर्यंत आम्हाला फक्त 5 फुटाची जागा उपलब्ध करून द्यावी. आणि तिथं जागा सुद्धा उपलब्ध आहे. 50 फुटाचा रोड सोडून आम्हाला 4.5-5 फूट जागा उपलब्ध राहते तिथं त्या ठिकाणी. असं नाही की आम्ही रोडच्या मधोमध अतिक्रमण करतोय, आमचं कोणत्या प्रकारचं अतिक्रमण नाही आहे. 50 फूट सरकारचं जे म्हणणं आहे ना, 50 फूट रोड सोडून 4.5 ते 5 फूट जागा तिथं उपलब्ध राहते. त्या जागेवर आमचं पुनर्वसन होणं शक्य आहे. आम्ही ते गाळे बांधू शकतो, बारीक छोटे छोटे दुकान टाकू शकतो आणि ते आमच्या उदरनिर्वाह चालू शकतो. जसं नामदार साहेबांनी पूर्ण श्रीरामपूरमध्ये ज्या ज्या ठिकाणी उपलब्ध जागा होती त्या त्या ठिकाणी त्यांना परत त्या जागेवर बसवलेलं आहे. त्या त्या ठिकाणी तसं आमचं तेवढंच एक म्हणणं आहे. परत आम्हाला त्या जागेवर काही काय बसून देण्यात यावे आणि आमचं जोपर्यंत पुनर्वसन करत नाही तोपर्यंत आम्हाला त्या बसण्यासाठी जागा द्यावी. आणि दुसरी गोष्ट काय आहे, सध्या नगरपालिकेने काय केलं, अतिक्रमण चालू आहे, अतिक्रमण मोहीम चालू आहे. हे सगळ्यात चांगली गोष्ट आहे. सगळे पूर्ण श्रीरामपूरचं अतिक्रमण व्यवस्थित झाल्यानंतर श्रीरामपूर सुटसुटीत होईल, मोकळं होईल, सगळं बरोबर आहे. पण व्यापारी जर तिथून हल्ला तर बाकीच्या लोकांनी करायचं काय? व्यापाऱ्यांनी काय करायचं? सगळे छोटे मोठे व्यापारी आहे, सगळा त्यांचा परिवार उदरनिर्वाह सगळं त्याच्यावर चालतो. बाकीचे लोक काय करतील, कुठे जातील, त्यांचा उदरनिर्वाह कसा चालन? याचं पण खबरदारी घेणं काम नगरपालिकेचं आहे ना. पहिले तो मार्ग सोडवला पाहिजे, नंतर त्यांनी अतिक्रमण काढले पाहिजे. अतिक्रमण काढायला कोणाची हे नाही आहे की काढू नका. सगळ्यांचं म्हणणं अतिक्रमण काढा, पण पहिले त्यांची सोय करा. पहिले दुसऱ्या जागेवर त्यांचा उदरनिर्वाहाचा पूर्ण प्रश्न सोडवा आणि नंतर तुम्ही अतिक्रमण काढा ना. व्यापारी वर्ग स्वतःहून अतिक्रमण काढून घेईल. जर त्यांची जर चांगल्या ठिकाणी व्यवस्थित त्यांना चांगले गाळे भेटू राहिले तर ते अतिक्रमण करणारच नाही ना, सरकार जागेत बसणारच नाही. नगरपालिकेने पहिले त्याची दखल घ्यावी ना आणि नंतर अतिक्रमण काढावे.
आज या ठिकाणी शहरातील जे विस्थापित व्यापारी बांधव आहेत त्यांचं जे आंदोलन सनदशीर मार्गाने चालू आहे आणि त्या व्यावसायिक बांधवांच्या ज्या योग्य अशा मागण्या आहेत की तात्पुरत्या स्वरूपामध्ये उपलब्ध आहे ज्या ठिकाणी 5-10 फुटाची जागा त्यांना व्यवसायासाठी त्वरित देण्यात यावी आणि ज्यावेळेला पुनर्वसन आपण शासन करणारच आहात त्यावेळेला ती जागा ते व्यापारी बांधव तुम्हाला खाली करून देण्यासाठी तयार आहेत आणि त्यासाठी ज्या काही प्रोसिजर असतील किंवा ज्या पद्धती असतील, एखादा स्टॅम्प वगैरे किंवा त्यांची जबाबदारी, सामूहिक जबाबदारी असं जर असेल तर त्या पद्धतीच्या त्या सर्व पूर्तता करून घेऊन त्या व्यापारी बांधवांना त्वरित त्या जागा उपलब्ध करून त्यांच्या पोटपाण्याची शासनानं त्वरित व्यवस्था करावी अशी शासनाला आग्रहाची विनंती करतो. आणि ह्या विस्थापित बांधवांच्या ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्या सगळ्यांचं त्वरित पुनर्वसन करावं आणि जर ह्या योग्य अशा मागण्या, सनदशीर मागण्या जर शासन मान्य करणार नसेल आणि वेळ काढूपणा करून ह्या व्यापाऱ्यांवर जर उपासमारीची वेळ येणार असेल तर मग शहरातून सर्व समाजाचे, पक्षाचे आणि सर्वच समविचारी लोक एकत्र येऊन त्यांच्यासाठी उग्र स्वरूपाचा असं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल अशी जाहीर ग्वाही देतो. आणि ह्या सर्व उपोषणाला आणि आंदोलनाला आम्ही सर्व यांच्या पाठीशी आहोत, बरोबर आहोत अशी ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा लढा केवळ विस्थापित व्यापाऱ्यांचा नाही तर संपूर्ण व्यापारी वर्गाचा आहे. आजचा श्रीरामपूर बंद ठेवून व्यापाऱ्यांनी यशस्वी करून विस्थापितांना पाठिंबा दिला आहे. आता प्रशासन कोणता निर्णय घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिन साद, श्रीरामपूर. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क 9665448898.